उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
पूजा काय रे, मी तुला सांगितलंय उन्हात घाल, खाऊ नकोस.
घालते की.
हा
अहो बघितलं गोड आहे का, पण आंबटले आहे बघा.
अगं ते कैरी आंबटच असणार, ती लोणच्याची कैरी आंबटच असती.
म्हणलं तुमच्या माहेरावरून आणल्यात, तुम्ही एक वेळ सांगत होता लय गोड आमच्या.
मग अगं ती खोबरा आंबा वेगळा आहे ग, आणि लोणच्याचा आंबा आहे.
होय त्या पुरीने एक काय लयच वैताग आणलाय बाई.
नको केल्या अगं त्या पोरीने. काय तुला सांगायचंय, तिची आई गेली देवा घरी आणि माझ्या जीवाला कार केलाय. काय तुला सांगायचंय, पण असतं ती जरा लहान गुडे जरा.
कुठं गोट्यात खेळती, त्या बारक्या पोरांसंग क्रिकेटच खेळत बसते, असलं कुठं असतं बाई.
अगं लहान आहे अजून, कुठं बुद्धी आहे तिची.
आता ग बाई लहान कसं काय, आता तुम्ही म्हणताय तिला बघायचं स्थळ बघायचं चाललंय आणि लहान म्हणताय. हा
अगं कसं तिची आई लहानपणी गेली, आपण मावशी नाही लागली ती म्हणतात ना, आई मरून मावशी उरून, मग मावशीनेच लाड करायचा असतो अगं.
असलं लाड.
हो असू द्या अगं, सांगते मी तिला समजून.
अगे चिटके कुकू गो करते.
ए, हिला खेळायचंय का नाही? तू खेळते का गपचिप जाते मग बाहेर? तुला आउट आउट करेन ना तुला मी, लय मारीन.
अगं ऐ, मग बघ मग.
सपना तिला काय बोलू नको. असं आहे का? बरं नाही नाही, असू दे असू दे. मारायचंय का तुला मला? मारायचंय का?
आता काय तुझी म्हणते?
नाही नाही, मी काय नाही म्हणत तुला, काय नाही म्हणत तुला. खेळायचंय ना आमच्या बरोबर? हा.
ह्याला युट्यूब चालू होतंय का नाही?
ए उरके, कळतंय का तुला?
केले का? बोले. ए ए बारक्या झाली का?
नको नको नको.
बारक्या पोरांच्यात खेळते बाई, मोठी झाली तरी. नाहीतर माव नाहीतर मावशीला नाव सांगून येईल.
निघालो निघालो. हो हो हा. कुणी मारली? ए थांब इकडे, थांब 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 थांब. ए
सांगते तिला दाबते.
हम्म दापाय निघाला.
काय बापताय? कुठले लेकरू म्हणता तुम्ही? बघा इथे डोक्यात मारली तिने. काय तुमचं मा का वळाला हा असले कुठं मग तिच्यात मग काय तर तिकडे मैदानात सोडून माझ्या थोबडावर कुठे मी असं वाकलो लागली तर.
ओ मेंबर तुम्हाला इथे लागली वय. बरं आमच्याच पोरी कुठं कशाला लागली?
आता तेच खेळते की लहान पोरामध्ये एवढी मोठी तुम्हाला.
आता राजा दादा म्हणजे दोन पोरांची नाही लागली, तिचीच बरी आली, तिची तिचीच तिनेच असं दांडा मारला का?
हा आ, तेच खेळत होते, तेच खेळत. मग काय तर काय खरं नाही बुवा.
काय सांगताय दादा, तिथं बसली असेल ती, खेळत नव्हती ती.
हा बसले असेल.
अहो खेळत होती, मी बी बघितलंय. मग आता काय मी तुम्हाला सांगितलं बारक्या पोरां.
म्हणजे तू दादा नाही लागता, तू तिथे गेलती का?
अहो ती खेळत होती, मी येताना खेळत होती, मग ती नंतर आले असतील,
हो
होय का?
हे कसं
लागले असेल तिच्या लय पोरगी आगाव आहे बाई ती.
अगं बिगर आईच्या लेकराला नीट बोला, नीट बोला.
हा म्हणजे सगळं तुम्हाला चांगलं सांगायला गेलं तरी तुम्ही आमच्यावरच हे करताय, ताव धरताय.
अहो बिगर आईचं लेकरू जरा समजून घ्यायचं, तिथेच लागली कशाने.
काय बिगारायचं लेकरू बिगारायचं लावलंय? हा ते तुमचं तिचं असं आहे ना, ते धरलं तरी चावते आणि सोडलं तरी चावते, आज झाले.
तुम्हाला असं म्हणायचं का आपल्याच्या बाबून दुसऱ्याचं काम का?
मग काय तर बघा बरं, हे का लागले का नाही? तुम्ही तिला समजून सांगा बरं.
एवढस लागलं, एवढीस
अहो पण लागलं दुखतं, डोक्यात भागायची, असं काय म्हणताय तुम्ही?
तिथं लहान मेंदू नाहीये.
तिला समजून सांगा, हे असं पारख्या पार खेळ जाऊ नको म्हणून. एवढी मोठी झाली उगं फटका बसला चांगला मला. हा
अहो डोके लागलं बिगलं असतं जास्त कमी तर.
अहो दादा एवढीस लागलंय हरभऱ्याच्या डाळी एवढी, एवढीस एवढीस
मग अहो, होय ना, पण ते दुखतंय की आता. ते लहान मुलांना मारलं ठीक आहे, मुलगीला आता फेकून मारलं कसं व्हायचं?
एवढीस लागलं त्याला दुखतंय दुखतंय लावतात. होय का?
मग काय तर तर समजून सांगा सगळं. काय करणार वळाना.
लेकराला समजून घ्यायचं सोडले, कालवा करत सुटल्यात.
हा.
लोकांचं काहीतरीच बाय, आपलं लेकरू हाय आपलं पाहुण्याचं म्हणून सारखं त्याचं नाव कानपाट्या पाडायचं बाया.
ए काय कसा बॉल फेकतोय नीट टाकी.
मी नाही
जा की बॉल बिल धर ना, का बघते नुसतं?
त्याच्यातले तिला येऊ द्या घरी, विचारते तिला. ती कसं आहे आता, ती खेळाय गेली. कुठं गेली ती?
खेळायला गेलती
काय खेळत होती?
विटी दांडू.
त्या नेंबरला लागली का?
मी नाही मारली मेंबरीन बाई.
नेंबरीन बाई नाही बाई, मी मावशी आहे तुझी.
तू मावशी असली तरी पण ते बाकीचे मला सगळ्यांनी मेंबरीन बाईच म्हणते.
मी गावाची नेंबरीन आहे, तुझी मावशी आहे ना, तू मावशीच म्हण ना.
हे बघ सगळेजण तुम्हाला मेंबरीन बाई म्हणते, मग मी पण मेंबरीन बाईच म्हणणार.
तू मला मावशी म्हणायचं. हा, त्यांना वाटायचं नाही तर तू माझ्या बहिणीची पोरगी नाही, माहितीये का?
त्यांना काय काय वाटेल ना, आपल्याला काय करायचंय?
आपलं काय करायचं म्हणजे?
म्हणजे माझ्या आईने म्हणून तुम्ही मला मारणार, हे करणार, ते करणार, बोलणार का? सगळ्यांची बुनबुन मला सांगते का?
तुला मारल्यावरच कळाल का?
<laughs> म्हणजे तुम्ही आता मला मारणार पण का?
अगं तुला मी बाळा कधी आई गेल्यापासून पाच बोटं लावल्यात का?
मग कशाला म्हणते पाच बोटं लावेन म्हणून? ते पूजा वहिनींचं ह्यांचं त्यांचं ऐकून मला काय पण बोलायला लागली तू.
मी बोलत नाही, तुला समजून सांगते, रडू नको.
कितीचा भोंगा चालू झाला बघितलं का?
अगं तिला सारखेच सगळी बोलतात म्हणून रडते अगं लेकरू, समजून सांगते त्याला मी.
माझी आई ना तुम्ही म्हणून मला किती पण काय पण बोलणार का?
करता येत असलं तर काय,
पूजा वहिनी तर बघा किती बोलतात.
पंचारती घ्या, पाटावर बसवा, लय बाय गुणाची.
अगं बिगरायचं लेकरू जरा समजून सांग की, सारखं तिला वरडूनच सांगायचं का?
हा समजून काय ही पोरगी आहे बाई, अजिबात आकलीचा भाग नाही तिला.
अगं पूजा तू पण लहानपणी अशीच वागत असशील ना?
नाही बाई आम्ही नव्हतो असं, हिला कळत नाही बाई एवढी मोठी झाली तरी. हा बोलल्यावर तेवढा राग येतो.
अगं बस की आता, बस की अगं किती बोलते ती, लेकरू रडतंय जरा समजून घे की तिला जरासं.
ही का तुमचं तर सगळं चुकलंय ना, तुम्हाला तर वळण लावता आलं नाही.
अगं माझी बहीण गेली तर माझी बहीण आजारी होती तेव्हा माझी बहीण म्हणली तुझ्या पदरात लेकरू टाकते नीट सांभाळ, म्हणून मी चांगलं तिला जीव लावते.
हो हो म्हणूनच नीट सांभाळत आहे तुम्ही, हे का नाही?
अगं म्हणून तिला पाठपोट लावू वाटत नाही अगं पूजा.
हा लय तुम्ही दोघी पण नाटकी आहो, तुम्हाला नीट समजून सांगायला गेलं ना
अगं नको बोलू लेकरू, आज न उद्या जाईल लोकांच्या घरी नांदाय. अगं
मग काहीच बोलायचंच नाही बाई तिला.
अगं असं बोलतात का कुचकेवाणी सारखं?
उद्या गोट्या खेळती आता जाईल पोरांसंग हिंडायला, तरी गप्पच बसायचं का?
नाही जाणार ती, मला तसंच हे करणार नाही अगं.
हा दिसत तसं नसतं, हे नाही करणार.
हा, सांगितलं तुझ्या तोंडाला लावायचं नाही
बरोबर आहे, बरोबर आहे. दिसत तसं नसतं म्हणून तर जग फसतं.
हे आले आग लावायला.
बाय. आता अण्णा तुम्ही फोडणी द्यायला आला का हो?
बरोबर आहे, काय चुकलं त्यांचं?
आता याच्याला फोडणी द्यायला आलोय.
मग काय तर
आता तुम्ही सांगितलेलंच काम सा- घेऊन आलोय सांगायला.
काय बरं आता?
ते सपना आता म्हणले नाही हो तुम्ही लग्नाचं तिचं वय झालंय बघा म्हणून.
अहो बघायचं लग्नाचं, पण सकाळी कुठं पोरांच्या केली खेळायला नेंबरला ही ही म्हणते मी तर तिथं उभा
हा.
काय चाललंय लग्नाचं बघायचं?
होते. आता तुझं लग्न केलं पाहिजे बाळा, आता तू मोठी झाली.
तुम्हाला एवढी जड झाली वय मी या लगेच लग्नाचं बघायला लागले.
ती नाही तर जसं काय कापूसच आहे तो हलकी म्हणायला.
त्यांना सांगा नीट, बघ कसे बोलतात ते.
हा ग बाळा चांगलं.
त्यांचा काय संबंध आहे बोलायचा?
अगं अण्णांना मी सांगितलं होतं चांगलं असलं तर करायचं बाळा.
काय नाही, मला लग्न बिग्न नाही करायचं.
अगं पण आता झालंय की लग्नाचं वय,
कोण म्हणलं लग्नाचं वय झालं पूजा वहिनी?
बाय
मग काय बारकी आहे काय आता?
हा लहानच आहे मी.
अगो बाय हे पोरी लईच आगाऊ बाय पोरगी दिसते या.
अगं जरा अगं जरा शांत बस.
पाळणा आहे का? पाळणा आहे का?
हा काय अहो ते बिघडायचं लेकरू म्हणून लाडाने येडं झालंय परावं.
हो का, हाय दे झोका तिला.
काय मेंबरीन बाय, हा इडी नाही पूर्ण इडीच दिसती मला तरी ती. हा बाम डोक्याला सोडून ती गुडघ्यालाच लावत असेल.
जरा बाहेर जाते खेळायला, मी बोलते ना.
ही चिचुद्री जरा लय चिव चिव करते बरं का, चांगलं चिपलं पाहिजे तोंड.
तुम्हाला काय होतंय? तुम्हाला काय होतंय? तुमच्यापाशी चुरचूर करते काय मी?
आता कुणासमोर करते?
मी माझ्या घरात चुरचूर करते, तुम्हाला काय?
काय करतो मी जातो बाहेर.
हा
काय करा दोघींनी मिळून आहे ना चांगलं चोपा तिला.
हम्म असली एवढी आगाऊ पोरगी,
अगं चार माणसात जरा नीट बोलायला शिक की, माझं काढशील की वर मावशीने सांभाळली म्हणत्याल, असं बोलायला शिकवलंय काय?
त्यांना कळत नाही का? त्यांना कळत नाही का मग?
मी बोलत होते ना, तू शांत बसायचं होतं.
एवढा आगाऊपणा कुठं करतात का ग?
आज एवढं करावंच लागेल ना.
या अण्णांना नाही काही काम उग्या पुणे टाकायला याच्यात बदलता, तुला माहित नाही काय त्यांचं ऐकत बसली.
चांगली कानाखाली ह्याला हिने माझ्या गाडीची काच सुद्धा फोडली.
मी गाडीची काच फोडली नाही.
आता बाई रोज एकाच एकाच करायला लागली, बायला वैताग आणला तू.
चांगली तिला पोकायचा लागला, लय वाईट दिला तिने गाडीची काच फोडली माझ्या.
अगं तुला कळत नाही बाई, काय डोकं फुटलं, काचच फोडून आली बाई.
पण मी नाही फोडली गाडीची काच. मी तुमच्या गाडीची काच नाही फोडली. कोण म्हणलं?
मग कोणी फोडली कोणी फोडली? तिथनं पळून कशी गेली गाडीपासून?
कोण म्हणलं? मी एकटीच खेळते का गावात मावशी?
शांत शांत बस, मी विचारते, तू शांत बस,
गाडीपासून पळून कशी काय गेली तू? गेली का दिसली का नाही? ते चार ते पोरं ते कोण ते शेजारी तुमच्या आणि हो काही
हा असं वाटतंय एक कानाखालीच द्यावी हिला.
<laughs> एक कशाला चार दे की.
शांत बस की अगं जरा, शांत बस की जरा.
बघा ते चूर चूर बोलते बघा, तिला बोलायचं तर काय कळत नाही. हा आणि डोक्यातलं लागलं म्हणून सांगायला आलो तू तू गाडीची काच फोडून आली.
हा
मी नाही फोडली तुमच्या गाडीची काच.
मग कोणी फोडली?
मला नाही माहित, बाकीचे नव्हते का तिथं?
नाही माहिती आणि त्याच्या काय माहिती की मग का कशी लढते बघितलं?
बाकीचे नव्हते का खेळताना तिथं?
बाकीच नव्हती म्हणजे तुझा घात मागाशी मी त्या कुत्र्याला दगड मारा सोडून त्या म्हाताऱ्याला दगड लागला, मी त्याला सांगतो तो इकडे पळून आली.
नव्हते बाकीचे. मी नाही फोडली तुमची गाडीची काच.
हो पण तू पळते कशाला मग?
अगं सपना का ग अशी येड्यासारखी?
मला यायचं होतं घरी लवकर.
त्याला दगड मारून येत होतो.
मी तुमच्या गाडीची काच नाही फोडलेली.
मग कोणी फोडली?
मला नाही माहिती,
बघा ऐका कशी उलटी बोलते मला माहित कशी नाही.
मला नाही माहिती, खरंच नाही माहिती मला.
तुझ्या पोरांबरोबर पळत आली का नाही?
मग आली पळत. मी फोडली का तुमची गाडीची काच?
मग कशी आली पळत अशी? हा म्हणजे दगड मारून पळाली इकडं.
आली पळत मी. मी तुमच्या गाडीची काच नाही फोडली.
बोल त्या मुलांना बोलू का इकडं?
अगं शांत बस.
किती खोटं तरी बोलते अगं.
मी खोटं नाही बोलत पूजा वहिनी.
बघा की आता.
हा
अगं शांत बस. असं रोज सगळं कुणाची कुणाची वरण आणल्यावर माणसं किती नावं ठेवते याला. तू
हा
तुम्ही नुसतं गोंधळात
पाहुण्याच्या गावात आहे,
तुम्ही नका ते हे करू.
बसा,
हा हा
पाहुण्याच्या गावात आहे तू. हा
नुसतं गोंधळात बसा.
अगं असू दे ग
काय कोण बसताय? ए बाबा सांगितलं समजून.
काय झालं?
अरे गाडीची काच पुढे डोक्यात किती लागली माझ्या.
कुठे डोकं?
ठीक आहे किती दोघ किती लोक आहे माझ्या. अरे काय तुम्ही हा
काय तर मी बी आला इथं पोरीची तक्रार घेऊन.
मग काय पुढे मग पोलीस स्टेशन जायचं का? हा काय कळत?
तुम्हाला कळत नाही होय कशाला आडवं यावं, पोरं खेळतात तिथं जायचं हे ते.
अरे रस्त्यात रस्त्यात खेळतात पटांगण नाही, शाळेच्या पटांगणावर खेळावं तिथं पटांगणामध्ये चांगलं. हा तिच्याच हातात दंडूक होत ती विचारा तेव्हा
मग तिनंच मारली का इथे तुम्हाला?
मी नाही मारली विटी.
हे इकडे तिकडे इकडे इकडे हो हो ते बघा.
ते का बरा दांडू पडला नाही मग तो कोमातच
हा बघितलं का?
बाई.
गेला असता तुम्ही.
अहो तिला समजून सांगा.
आव भाऊजी,
अहो असू द्या, खेळत असतील पोरं.
होय त्यांना फेकून मारा म्हणजे कळत.
हा
कशाला मी नाही फेकून मारली कोणाला? लागत असते खेळताना, कशाला यायचं म्हणजे तुम्ही?
अरे रस्त्यात खेळतात काय पटांगण म्हणून खेळायचं ना.
हा
तुम्ही मुद्दा मला आम्ही खेळतो तिथं म्हणून बघू.
ऐका बघितलं का कशी बोलती?
अगं बाळा तुला
मध्ये तर मी एकटीच खेळत होते का? आपल्याकडे कसे आलेत
बर
तिला एवढी गुंजरूच नका, तिला तर उठल्या पहिल्या फटके द्या उठल्या
ते बघून घेऊ आम्ही.
होय.
अहो असू द्या, बिगरायचं लेकरू नको एवढं बोला बोलायला लाव.
बया काय हे कौतुकच आहे बिगरायचं बिगरायचं मग काय डोक्या बसवून घेता का?
हा ग असू दे ग माझी ब
बाबा कालवले कर नका, मेंबर जेवून जा, बडबडले कर नका, त्याला मी तुम्हाला टाक टाकून देतो.
अरे गो बाया भाऊजी, आता डोक्यात टाका टाकून देत बसायचंय का? तिला झालंय काय
अहो
लागलंय तरी कुठे का बघू
काय
काय एवढं एवढं
लागलेलं.
युवा माझ्या डाळी एवढे लागले आणि म्हणतात टाकू का तुम्ही बी सांगताय वर.
लागलंय. अहो एवढंच लागलं ना ते जरा जास्त कालवा करते, त्यामुळे जास्त फाडतो मग ते शिवून टाकतो.
कानगडवाळा करायला लागले.
अहो तिला शाळेत घाला, तिला मोठी झाली तर स्वयंपाक शिकवा की. इथं काय मोरल्या खेळायला घालायचं.
स्वयंपाक तिला येतो, भाकऱ्या एवढ्या जाड्या येतात, त्यामुळे तिला सांगितलं तू स्वयंपाकाच्या नादी लागू नको, पेटवाया घालावशील,
हो. भाकरी करते का गौऱ्या करते?
शाळा होय ग, शाळा शिकायची वे तुला अजून?
गावऱ्यापेक्षा जाड करते.
हा मला शिकायचंय अजून.
हा शिका शिका,
अग काय करायचंय, किती शिकलं तरी चुली पुढं बसावंच लागतंय.
शिकायचं.
सगळ्यांनी
ते तुमचे विचार आहे, मला शिकायचं म्हणलं ना शिकायचंय.
हा
सगळ्यांनी तपकीर आणा शिका.
आमचं आम्ही बघू,
हम्म.
तुम्ही नाही सांगायचं.
तपकीर आणून शिकू नाही तर शाळेत कॉलेजला घालून शिकू.
हे तुम्ही माझा अपमान करता तुमच्या घरी येऊन, ही अपमान होते माझा.
अहो किती लेकरावर आराम करा ह्याचा तरी जरा विचार करा की अहो.
अहो त्याला नीट सांभाळा असं म्हणतोय मी.
अहो हाय बी करायचं लिकू.
अहो त्याला का तिला पोरगी ती.
हो बर ठीक आहे, तिला नीट सांभाळा.
हा सांभाळतो आमच्या आम्ही सांभाळतो.
हो सांभाळतो आमचं आम्ही.
हा ऐका घ्या तुमच्या घरात आहे का मेळ?
काय हुबला पोरगी हसती दाताड काढतीय.
तुम्ही समजून सांगा असून तुम्ही आमचा तोंडायला लागला म्हणजे
जाऊ द्या बाया दादा, सांगा येईल तिला, जावा आता तुम्ही, बघतो आम्ही. सांग
अहो सरळ सांगा निघून जा म्हणून, तुम्ही बी काय असं बोलायला लागला?
जा की मग कटाक टाकायच्यात.
बया
बसा टाका टाका, आम्हाला नका सांगू.
वहिनी ते मेंबर एक हाय आपलं साधं बोळ घेतोय ऐकून म्हणून आपण करतोय त्यांची चेष्टा.
काय? हा
मेंबर आपलं बिचारा घेतात खपवून म्हणून.
ते आता मी आता चाललोय जरा पोस्टात,
हा
मग मी आलो
हम्म
हा
आपण नंतर बोलू संध्याकाळी. एक चांगली जागा आहे माझ्याकडे.
बरोबर.
हा काय हा हा जाते मी आलो थोड्या वेळानं मागं.
नाही आता ते तुम्हीच व्हा पुढे, ही काय मला ऐकायला, तुम्हीच जरा दापा तिला. हा
असलं चांगलं तर घ्या आपलं, द्या करून.
मग काय
लोक काय पण म्हणू, मला काही नाही फरक पडत.
अगं लोक म्हणजे ती बंद डब्याचं झाकण आहे, ते एकदा उघडलं की त्याच्यातनं काय काय बाहेर येतं ना मग बघ कळत.
मी त्या डब्याचं झाकणच ओपन नाही होऊन देणार, नाही ते डबा कुठे तर फेकून देईल.
खरंय बाई, ह्या पुरीला मेंदूच नाही.
मेंदू नाही माझं, मला माहिती आहे मेंदू.
हम्म बोलाय आहे तेवढा फटाकडा.
फटाकडा नाही, लवंगी फटाकडा, लवंगी फटाकडा.
खरंय बाई, आता ती चुलीतच टाकला पाहिजे.
मग चुलीत टाकल्यावर काय फुटणार नाही काय?
काय काय लय बिंडो काय.
तुझं काय म्हणणं आहे अगं? हा
हे बघ मावशी, माझं काय म्हणणं नाही, मी मुलगा बघितलाय, तू माझं टेन्शन घेऊ नको.
हा कुठला
बघितलाय मी, सांगेल तुला.
कवा सांगणार? असं रोज उठून रोज एकाच ना एकाची ओरड आणतीस तू.
ओरडा तीन ह्याचा माझ्या लग्नाचा काय संबंध आहे?
अगं असं टवाळक्यावानी करायला लागल्या, असं खेळकडून फिरायला लागल्या.
टवाळकं काय आहे त्याच्यामध्ये?
भाऊजी बी ओरडतात मला, पूजा बी ओरडायला लागली, तुम्ही ल तिला दापतच नाही. हा मला सांग कुठलं पोरग, आपण चार दिवसात करू बाय.
पूजा वहिनी,
काय झालं ग? कुठं गेली होती सकाळच्या पारी बाई? आमच्या तर अजून आंघोळ्या पण नाहीत. हा, सकाळ सकाळी कुठं गेलती विचारते मी काय तुला? काय एवढं दमनहीन लागलाय तुला? अगं तोंड शिवलं बिवलंय का काय?
पूजा वहिनी.
अगं, काय झालं सांगते का नाही? अगं काय मी विचारते, सांगितल्याशिवाय कळेल का? काय झालं नुसतीच बसते रडत. काय विचारते मी तुला? काय एवढं झालं हंबरडा फोडायला सकाळच्या पारी?
पूजा, अगं तू इथं बाहेर आली होती ना बादली न्यायला, काय झालं एवढं सकाळ सकाळ तुम्हाला दोघीला वरडायला?
ही दिसली पोरगी म्हणून थांबली. म्हणलं बाई हे सकाळ सकाळ कुठं एवढी पळत येते?
कपडे बदलून नटापटा करून कुठे गेलती? रडाय काय झालं ही तुला? हा,
कुठं गेली होती काय विचारतेत?
अगं तुला काय झालं विचारते मी. हा, काय झालं तुला रडायला? हा, एवढं रडतात का? काय तुला दिसलं का?
काय दिसलं नाही काय नाही. मग मी सांगतोय का, मी सकाळचा चालायला जातो ना, मी चाललोय आणि ही दुसरा ती त्याला दामटला कोण होता तो, आणि ही वाचली
हा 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 हा
आम्ही उठायच्या अगोदर बरा कारभार केला.
काय बाई अगं नकोच केलंय मला.
कोण होता तो, आणि थोडस नाही नाही आम्ही ताणला की सापडलाच नाही आणि ही इकडं पळत आली. म्हणलं मी हिच्या मागं लागलो, कोण होता तो? हा गप बसली.
ए पोरे, अगं तोंड शिवलंय का? बोल की अगं, नुसती रडतीस का?
आता नाही उघडायचं तिचं तोंड. अगं बोल की.
काय बाबा असली लेकरू, हा थांब थांब म्हणून फार पळत आली धापा टाका तिकडे.
मी बघतोय की लय पळत होती ती.
हो मग काय,
अगं ए पोरी, ए पुरी, सपना, ए सपना, उठ बाया उठ, चल घरात बाया. नको डोक्याला कारच केला या पोरीने. हा बस इथं. काय झालं ते सांग बाया एकदाच. अगं सपना, तुम्हाला काल ती पोरग सांगितलं होतं तीच पोरग होतं का?
हा न- नाही.
हा नाही हा नाही काय लावले.
अगं सांगते का नाही का? का देऊ एक?
मारा तुम्ही मारा, एक नाही दोन चार मारा, माझं चुकलंय.
अशी काय चूक केली तू? त्याच्या पण पळून जायचा विचार होता काय तुझा?
बघितलं का अजून लाईटा बंद नाही झाल्या तर ह्या पुरीचा कारभार.
पहाटे लाईट गेली तावाची गेली असेल बघ.
हा कळत का नाही? मुख्यावानी बसलीस.
अगं बोल की, सांग की कोण होता तो?
नेमकं तू कुठल्या पोरग तुम्ही ओळखता का पोराला?
कशाच ते मी बघितलं की लगेच पळाली ती, त्याला मी ताणला पण तो पळत गेला, ते तयार होता, मला बघितलं होतं त्यांनी.
हा होय.
हिला होय रे कोण आहे कोण आहे म्हणतो, ही बी इकडे पळाली आणि तो तिकडे पळाला.
कोण कुठं पळाला तिला ना?
अजिबात अक्कल नाही.
अक्कल नावाची गोष्ट असते तर असं केलं असतं का दादा?
काय हो
हा ओ मेंबरीन बाय, हा तुम्हाला काल आलतो सांगितलं तर काय तुम्हाला फरक पडला नाही?
अक्कल कुठं घाण ठेवलं काय?
हा
तिने सांगितलं मी पोरग बघून ठेवलंय.
कुठला बघितला सांगितलं का त्यांनी?
नाही ना.
आता कळालं मला सगळं काय तिच्या मैत्रिणीकडनं, फेसबुक वरनं फ्रेंडशिप म्हणाव.
काय अगे पोरे नकोच केलंय बाई हिनी तर. आता फेसबुक वर लग्न करतात काय?
हा फेसबुक वरनं सुदगुद जुळावलं आणि सकाळच्या पारी भेटायला बोलावलं होतं वाटतं.
हा काय सांगते का
बरं त्या दादांनी तरी बघितलं.
हो मग काय आबा आबा म्हणतो तर पुढं पडली पुढं पडते मग थांब ना
अण्णा काय सांगतात ते खरंय का?
आणि तिची मैत्रीण पण तिच्या बरोबर होती, नशीब तिच्या होती म्हणून वाचली ती. हा
बाय बाय, ही असली पोरगी वाटत होती का ही अशी करल म्हणून?
बघा की.
हा
हा
आणि त्या पोराला कुठून बोलावलंय? ऐंशी नव्वद किलोमीटर अंतरावरनं बोलावलंय तिने.
असला असला
सपना अण्णा काय सांगतात?
हा
मनसंदापणा चांगला आहे बाई ग. हा
आणि कशासाठी? कसा दिसतोय ही बघण्यासाठी म्हण. हा
बघितलं का त्याला कसा दिसतोय ती?
आणि तुम्हाला काय करायचंय विचारलं मग तुम्हाला काय करायचं तुम्हाला काय करायचं अशी करते.
लो म्हणजे
कसला होता?
म्हणजे फेसबुक प्रेम, इन्स्टा प्रेम, हा सगळं एक.
हिला अजिबात मोबाईल नका देत जाऊ तुम्ही.
ही काय मोबाईलच काढून घेतला तिच्याकडून आजपासून.
हा आजपासून सगळं झाल्यावर मोबाईलच काढून घेतला.
पण मला वाटलं गावातलं असेल एखादं, म्हणून मी विश्वास ठेवला तिच्यावर.
अयो म्हणजे गावातला असेल म्हणजे तुमची तिला साथ आहे का काय?
ते म्हणजे चांगलं पोरग या,
होय होय असल.
हा म्हणजे हात धरून पळून जा म्हणून तुमची साथ होती का काय?
मी बघितलंय म्हणजे. अहो अण्णा तसं नाही, ते काय म्हणजे चांगलं पोरग आहे, मी त्याला चांगलं ओळख.
नाही तसं पण माझे काय हरकत नाही बरं का, गावातली पोरं बरीच राहिल्यात, तसं गेली तरी चालतंय.
अहो ते चांगलं पोरग आहे, ओळखीचं परिचयाचं पोरग म्हणले म्हणून मी काय ऐकून घेतलं. तिला नाव सांग म्हटलं म्हणजे सांगितलं नाही तिने.
काय बोलताय हा? आता इन्स्टावर फेसबुकवर बघायचं.
तसलं काय प्रेम असतं माहिती का?
हा नाही मला सांगा काय गाणं होतं पण?
हा घरच्यांनी घरच्यांनी पोरग बघायचं का हिलाच पसंत करावं लगेच.
हा
हा
अगं किती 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 जणांची बोलणी खायला होती मला ग.
पण एवढा मोबाईल ते वापरत होती ती, तुम्हाला एवढं दिसत नव्हतं का हो? हा
आपल्या बाप जन्मी माहित नाही फेसबुक कसलं आणि इन्स्टा कसलं असतं ती.
आणि पोरगी सारखा मोबाईल पुढे घेऊन बसली ती बी दिसत नव्हतं वय.
ती गाणी बघती मला वाटलं.
गाणी चांगलीच गाणं काढलं होतं की तिने.
आता काय
हम्म
कुठलं गाणं?
बाई
चांगलाच गायक गुंग झाली.
हा आईना झुटा हे सच्ची तस्वीर है.
हम्म
हा
खरंच बाया पोरीने मला खाली
हम्म तसंच दिसतंय
आणि तस्वीर बघाय गेली ती
बघायची पाळी आणली.
जुटा येण्यात मग
झुट्या आयनात ना, बरोबर आहे.
अगं का सपना असं करतय.
आम्ही उगाच म्हणत नव्हतो ती बाम मेंदू डोक्याला नाही चालवत, गुडघ्याला चोळून राहते.
हा बरोबर बरोबर.
गुडघ्यातच आहे नाही तर काय डोक्यात आहे वय हिचा मेंदू.
हं अजून नुसतं होमच करते ती.
मग काय
अगं सपना आता काय करायचं याच्यावर?
जाऊ द्या, ती आली वाचली बाद झालं. हा
ते आता खूळ गेलं का डोक्यातनं?
गेलं का?
ह्या डोक्यात खूळ काढलं का?
एक काम करा, मी काय म्हणतोय, नाही आता फेसबुक झाला, इंस्टावर नाही एखादा बघ
काय खरं नसतं तसलं वाट तसं वाटत जायचं नाही. हा.
ए बाई आता मोबाईल आजपासून बंद. खूळ डोक्यात गेलं ना हा मग मी
हम्म
की बरं आहे.
आणलेलं स्थळ बघू आपण. त्या अण्णांनी आणि भाऊजींनी एक आणलेलं स्थळ आहे, ते कुठलं दोन्ही पैकी तुला आवडतंय ती बघू आपण. काय
अय कुलूप उघडतंय का तोंडाचं? उघड की मग. काय झालं? काय झालं?
अगो बाय, आणि झोपेत उठून आला आणि गॉगल.
हे बघा बघा सूर्यवंशी काय झालं? हा या सांगा आता काय सांगायचं तुम्हाला?
गॉगल काय घातलंय?
अरे बाजीगर आहे मी.
स्वप्न चांगले पडावे म्हणून.
चांगलं स्वप्न पडावं, चांगलं व्यवस्थित दिसावं ना स्वप्नात.
बघ स्वप्नात ना बघितलं का वहिनी?
हा.
बघा की आता लय अवघड आहे बाई ह्यांचं तर डोक्याच्या बाहेर.
हा माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का आता?
हम्म.
हा आपली तर माझी तर काय बायको राहत नाही.
हम्म.
हा तिने फेसबुक वर बघितलं, हा
हम्म.
तुम्ही बी बघा.
इंस्टावर,
हा, बघा बघा आता
हा इंस्टा बघा आता.
बघा बघा तेवढं.
काय आता तीच राहिलंय पर्याय.
काय आणि त्या दाढीला कलप कर, चांगला फोटो काढ आणि अपलोड कर, म्हणजे तुझं लग्न होईल दुसरं.
हा आणि
इंस्टावर.
हा, इंस्टावर टाक मोबाईलवर, काय
इंस्टावर इंस्टावरच
हा
माहित आहे तुम्हाला.
हो. आणि बत्तीस नाही मिळाली ना तर सोळा सोळाच्या दोन कर.
हा.
बरोबर बोलला दादा तुम्ही, बरोबर बोलला. हो, त्या फेसबुक वर आमच्या मामाच्या पोराने लय लांबची पोरगी बघितली, त्या पोरीने भेटायला बोलवलं आणि लग्न करून घेऊन आले.
बर.
आणि लग्न झाल्यावर दोन महिन्यांनी त्या पोरीचे आईबाप शोध काढत आले आणि त्या पोरीला घेऊन गेले आणि त्या पोराला टाकलं की अक्षरशः त्या पोराचं आयुष्य बरबाद झालं.
हा हा
त्याचं झालं ते झालं, त्याच्या आईचं आई वडिलांचंही आयुष्य बरबाद झालं.
बरोबर.
आणि तो एक भाऊ लग्नात राहिला होता, त्यालाही लग्न करता आलं नाही. बघा ही रिअल खरी घटना आहे अहो.
म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्राम मध्ये खात्री केल्याशिवाय विश्वास ठेवायचा नाही.
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
बरोबर.
आणि कोणाचा बी फोटो कुणी बी टाकतं, अपलोड करतं आणि ते फसवणूक होती माणसाची.
टाकू शकतो, अपलोड करतो. बरोबर
हा ना, कळलं पाहिजे पण मुलींना पण.
बरोबर
हो
असं कुठं करतात.
आलं का सपना लक्षात? खरंय ते अनुभव इथे.
बरोबर.
बरोबर.
ही सोशल मीडियावरती कोणी पण चांगला फोटो काढतंय, अपलोड करतंय, आणि तरुण पोरं काय असतात त्या नवीनच्या शोधातच असतात.
हम्म.
हा, हे बघणे ते बघणे, एकदा झाली ओळख, रिक्वेस्ट आली पाठवली, झाली ओळख, चॅटिंग चालू झालं की लगेच मग त्या मैत्री वाढते. मैत्री वाढत वाढत मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं, मग भेटागाठी असं होतं, आणि त्यातून मग बरेच असे वाईट अनुभव येतात.
बरोबर.
त्यामुळे नवीन पोरं पोरी अशा बरेच जण फसलेले जातात.
फसलेले.
अरे बाई, खरंच भाऊजी तुमचं म्हणणं खरं आहे अहो.
आपला चॅनल पोतदार फिल्म प्रोडक्शन निर्मित मराठी वेब सिरीज
गावकी रावकी.
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता.
शुक्रवारी सकाळी सात वाजता.
संपूर्ण महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय होत असलेला समाज प्रबोधनाचा चॅनल पोतदार फिल्म प्रोडक्शन निर्मित मराठी वेब सिरीज गावकी रावकी.